होय ना, माहिती आहे म्हणजे तुला. मग चल जोकर आता. असा जोकर का घेतलेस ना अंगावर, खांद्यावर? आता सुधीर आपल्याला जोकरून दाखवणार आहे बैल. बघूया कसा जोकरताय तो. तर मित्रांनो, आज पहिला पेर आहे सुधीरचा. चले हे बुड, हो बुड. बघा कसा मान घालतोय. कान पकड. बघा, सुधीरने जोकरलेला आहे. जोकर बांधले ना. आता बघूया पुढं काय करताय तो. हा जर्शी बाबा, त्याची लय भीती वाटत. हो रे, हो.
हा बैल आहे ना, जर्शी आहे, जर्शी. डेंजरस आहे बाबा. त्याला कोण ऐकत नाही, कोणाचं ऐकत नाही तो. लय मारायला येतो, लय डेंजर.
तांबड्या जोर मारताय.
सुधीर आहे ना सुधीर, एवढी वर्ष ढोरं राखतोय, गुरं राखतोय, तरी त्याला अनुभव नाही अजूनपर्यंत.
रशी बाहेर नाही. वरणा घे, वरणा रशी. ही ही रशी वरणा घे.
एवढी वर्ष म्हणजे शेती करतोय, गावीच असतो तो कंटिन्यू, पण त्याला काही समजतच नाही काय कसं करायचं काय नाही ते. साधा नांगर धरता येत नाही.
नाही इथं नाही.
बघा आता तुम्ही पुढे याच्यामध्ये.
बरोबर, चल.
झाडू बनवतात आणि आम्हाला बाबाने त्याचा पाता होता ना आपल्या घरी, तर त्याने बाबाने आम्हाला बॅट बनवून दिले.
पाऊस मेला का कसा काय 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 करेल हा?
बाबा मामा हाय, बारका मा आई आहे,
हा? कुठे कामाला जातो ना मुंबईला, तो पण नाही त्याला भेट.
बाबा आहेत.
हो, याला जोकर आता.
अजून धरलं ना, अजून बांधते.
आता ह्या बैलाची मजा बघा. रोजचा गवारी असून सुद्धा त्याला सुद्धा मारायला जाईल बघा आता. बघत राहा फक्त. तो बघा, बिलकुल हात लावून देत नाही तो. म्हणून मी जास्त जवळ गेलो नाही. आपण काही कधीतरी <clears throat> मुंबईवरनं गावाला जाणारा माणूस, केव्हा तरी नांगर जाऊन धरतो.
जर्शी आहे ना, जरा लय आर्गट आहे बैल तो. सुधीरला मारायला जातोय जोकरा गेल्यावर.
तो बघा, बघितला कसा हे करतोय ते.
बघा कसा जातो.
तो रोजचा आहे, घरचा आहे.
सुधीर हसतोय.
ठीक आहे.
मित्रांनो, जोकर लावून झालाय बघा.
शेवटी काय सुधीरला ऐकत नव्हता तो बैल.
आता
मग बाबा आले, बाबांनी जोकरून दिला. बाबा म्हणजे जरा डेंजर खिलाडी आहेत.
बाबा नांगर लावतोय.
आता बघा, आता नांगर लावतील.
कोणत्या पावलीवर?
कोणत्या पावलीवर? तिसऱ्या पावलीवरती लावावं लागेल नांगर, तेव्हा नांगर लागेल. पहिलं त्याने लावलं दुसऱ्या पावलीवरती, तर नांगर काय लागत नव्हता. त्यानंतर सुधीरला सांगितलं धरायला नांगर, बघूया कसं धरतोयस.
बघ, लागतंय काय?
तर तो पण कसला म्हमद्यास आला बघा, इकडे तिकडे फिरतोय.
बघा, सुधीर आता नांगर धरताय.
नांगर धरायला सांगितलं तर नांगर धरायच्या मागं नाही तो, इकडे तिकडे मजा मारायच्या मागं आहे तो.
सुरुवात, चल. याला अक्कल याला.
बघा आता बघा.
हा, लागतंय काय? हटव हटव तिथं, हटव हटव.
तर मित्रांनो ना दुसऱ्या पावलीवर सुधीरने हटवला.
लागतंय ना?
दुसऱ्या पावलीवरती नांगर लावलेला पण लागत नव्हता.
हा थांबव. हो हो.
मी जेव्हा धरला ना तेव्हा बघा आता पुढे.
तर मित्रांनो ना आमच्याकडे कसं आहे, पेरायच्या अगोदर म्हणजे नांगर धरायच्या अगोदर पेरतात, नंतर त्याच्यावरती नांगर धरतात.
हा मग मग
बाबा पेरणी करतात, आई आहे इथं. बाबांचा भोंगा बघा.
असा लावा नांगर असा.
हा बाहेर ना.
थांब.
दम लागतं रे.
त्याला वाया मिळायचे हो 9 तारखेला. त्या हिथं मिळल्यात आता चार. त्याच्या पुष्पाने भांग भांडेल हो.
राहू दे ती.
नाही कमरे विचाराल मग
त्या ते नाही भाडांची हाय.
नाही चरणार.
लागणार रे काय रे, आता लागता काय?
हो हो. तो आता ना. हो हो.
ते सूर्यकांत नाचा सासन दिले नांगर हे साशीची आणलं तो.
हो.
हो हा बेस लागता काय रे?
किती
म्हणे गेले एक काल एक फाल लागा 2-3 रुपये नाही कोणी
होय का?
10 रुपयांनी काल पाय लागा तुला
हा.
किती भेटलं?
हा. हम्म.
मोठ्या नंतर काय करायचं मग रे? मोठ्या बोलतो ना का रे? तू व्हायचा मग मोबाईलमध्ये बघ, नांगऱ्यावर लक्ष नाही द्यायचा. तो दहाचा कोण गेला का आई इकडे घर झाला असा विचारला नाही
तर तुम्ही पेडाव.
हा इकडे इकडे इकडे.
कोण तो हा मोठ्यान बरोबर होईल
हा अजून कुठनं आणील तो?
काय
तुम्हाला काय घंटा आहे तुझ्यामध्ये? अंगवान तरी आहे म्हणा. हो मग
बोल बोल बाई मारेल तुला.
काय वाईट कामा केलीस
इकडे येऊ दे, उलटा भेटाव तो तिकडे मारायचा, इकडे नको मारू.
इथं.
अरे सावल्या गेला, सावल्या गेला त्या सांगा त्या सावल्या, ते सावल्या, त्या सावल्या,
नाही 84 काढा
अरे सावल्या या.
तरी मग तरी मग काढा.
बरोबर.
हम्म.
अगं रेड्यावर घाला कुदल.
हे वर्षा आहे ती ढबरू.
मग वर्षाला किती भेटलं? वर्षाला किती भेटलं?
वर्षाला काय घंटा.
तर इकडं भात नाही टाकलेला, पातळच आहे.
मग तिला मार्क कुठे भेटला फक्त.
पेरा पूर्ण केला आणि काजूच्या बिया भाजायला गेलो, कारण मुंबईला यायचं होतं लगेच निघून. तर काजूच्या बिया भाजल्या मस्त एकदम.
थांबा थांबा थांबा.
आपल्या निलेशने, चंद्यांना आणि नंदुदा याने एकदम मस्त पॉवरफुल बिया भाजून मला चांगल्या फोडून दिला आणि मी त्या मुंबईला घेऊन निघतच होतो. हे बघा कितीतरी बिया आहेत आपल्याकडे. फणसंसुद्धा आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितले असेल तुम्ही, हे फणसं किती छोटे होते त्यावेळेस मी व्हिडिओ काढले तेव्हा, आणि आता बघा किती मोठी मोठी झाले आहेत. तेव्हा मी कधी मार्चमध्ये व्हिडिओ काढलेला फणसांचा. आणि हे बघा हा आहे भुरा आणि तिकडं बसलेला आहे तो म्हणजे राजा.
भुरा.
तर हा आहे ना भुरा आहे ना लय पळतो मित्रांनो. आता बकऱ्या वगैरे चारायला गेल्यात. तर मित्रांनो बघा आता काय पाऊस चालू झाला. माझा जवळजवळ 1.5 तास गावामध्येच गेला. बापरे कसला पाऊस पडतोय यार.
पाण्याने सगळा इकडं आला. पिशवी घे, पिशवी घे, पिशवीमध्ये तुमचा पिशवी दे तिला. नाही, ती थुकी सुटते पण ती.
ओळखलं.
काय
ओळखलीस का नाही?
ओळखली नाही म्हणजे आमच्या ह्यात राहता तर आम्ही ओळखले ना. तुझ्या घरातले का नाही ओळखली तरी आम्ही तुम्ही नाही ओळखले तरी आम्ही कुठं पण गाणं बसलो.
असा आम्ही नाही कसं ओळखलं, आम्ही कधीच ओळखला. आता ते 5 मिनिटं तुम्हाला डायरेक्ट गाडी भेटली ना, तुम्हाला ओळखलं.
पहिली होता हो.
हा, पहिले
आमची चुकी आहे तुमची.
पाऊस आहे ना.
फायनली मित्रांनो, पोचलो मुंबईमध्ये. अजून घरी जायचा टाईम लागेल. ट्रेन पकडली पनवेलवरून बाचका बॅग घेऊन निघालो मुंबईला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.